त्या बोगस भरतीच्या व्यक्तीला ते बोगस भरतीची चौकशी आजपर्यंत पुरवठा विभाग करत नाही. मंत्रालयाला आम्ही अनेकदा मागील एक वर्षापासून सतरा एप्रिल दोन हजार चोवीस ला नागपूर शहरात एक तांदळाची गाडी पकडली गेली होती. ती तांदळाची गाडी दोन दिवस पुरवठा कार्यालयामध्ये जमा होती आणि दोन दिवसाच्या नंतर लेनदेन देऊ घेऊन ती गाडी सोडण्यात आली. त्याची तक्रार करत असताना माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी क्लीन चिट दिली आणि ते प्रकरण दाबण्यात आलं. गबन झालेला अशी तक्रार आम्ही केलेली आहे. त्या तक्रारीवर विभागीय आयुक्त यांनी एस डी एम नागपूर शहर यांना चौकशीचे आदेश दिले. एस डी एम साहेबांनी माझ्याकडे कामाचा खूप बोजा आहे, मी चौकशी करू शकत नाही असं पत्र दिलं. ते पत्रही आहे आमच्याकडे. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी सावनेरच्या एस डी ओला चौकशी करण्याचे आदेश दिले. हा चार चार तारखेला दिलेला आदेश आहे. परंतु आजपर्यंत या तांदळाची चौकशी होत नाही आहे. म्हणजे जे जे प्रकरण होत आहे, त्या ज्या भ्रष्टाचार जे होत आहे त्या भ्रष्टाचाराला पूर्णपणे दाबण्याच्या पुरवठा विभागामध्ये काम होत आहे. जी विभागीय आयुक्त मॅडमनी चार आठवड्यात चौकशी करावी असं एस डी एमला पत्र दिलं, ते हे पत्र आहे. हे सर्व असताना या ठिकाणी भ्रष्टाचार आणि पैसा, चाहे तक्रार किती करा, माझ्याकडे पैसा आहे तर मी काही करू शकतो, अशी ही परिस्थिती आहे मंत्रालयाची. त्यातला जो घोळ आहे हा कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी रोखलं पाहिजे. या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये अण्णाजी हजारे यांनी खूप मोठं आंदोलन केलं होतं. आज अण्णा हजारे कुठे आहेत माहीत नाही, की त्यांना दिसत नाही का की राज्यामध्ये की असा भ्रष्टाचार सुरू आहे. या माध्यमातून अण्णा हजारेजींना विनंती आहे की सध्या जे राज्यामध्ये सुरू आहे भ्रष्टाचार, तो थांबवण्यात यावा आणि पुन्हा भ्रष्टाचार विरोधी आंदोलन उभं करावं. कारण ज्यांच्याकडे पैसा तो काही करू शकतो, पण ज्यांच्याकडे पैसा नाही तो कुठून आणणार? मरणं गरिबाचं आहे किंवा जो सच्चाईची लढाई लढते त्याचं मरण आहे. प्रकरण असो, जी तांदळाची जी गाडी पकडली गेली होती त्याची सुद्धा माझ्याकडे ती आहे. आणि जे बोगस भरतीचे जे प्रकरण तुम्हाला दिलेलं आहे त्याच्या सुद्धा सुद्धा पूर्ण अहवाल आहे की ज्याच्यामध्ये सरळ म्हटलेलं आहे. ही जी चांद गाडी पकडल्या गेली होती आणि हे पुरवठा कार्यालयामध्ये जमा होती, मग या गाडीनं काळाबाजारी केलं नाही तर मग ही गाडी त्या सेवेतून बाद का झाली? या गाडीला बंद का करण्यात आलं? याचे उत्तर पुरवठा विभागाने द्यावं. असे अनेक मुद्दे आहेत. या सर्व मुद्द्यावर आता आमच्याजवळ काय का आम्हाला कोणत्याही मंत्र्यांकडे जावं तरी कुठं आम्हाला न्याय मिळत नाही. अधिकाऱ्याकडे जायचं तर अधिकारी काही लक्ष देत नाही. कारण हिशोबाने तो होतो अठ्ठेचाळीस शहाण्णव.
अच्छा.
हा, तर मग हा सहा जून
सहा जून आहे.
जोन को नहीं बांट दिया गया ना वो चावल?
झोन के माध्यम से बांटा जाता है, लेकिन झोन से जो अपन ने आंकड़े लिए अगस्त महीने में आपने कितना चावल उठाया, ये पूरा माहिती के अधिकार में लिया गया.
अच्छा.
तो ये झोन के आंकड़े हैं और झोन के आंकड़े के हिसाब से हाँ, और इसमें उठाव में और वाटप में आपण उचललं तेवढंच वाटप करायला पाहिजे आणि नाही केलं तर मग तुमच्याकडे शिल्लक असायला पाहिजे.
अंदाज
म्हणजे अठरा अकराशे मेट्रिक टनचा अकराशे मेट्रिक टनचा घोळ झाला.
म्हणजे हा.
घोळ झालेला
म्हणजे काय किंमत असेल अकराशे मेट्रिक टन?
मार्केट रेट लावा.